तर हे बघा आजची किती मोठी ऑर्डर आहे आणि ह्याच ऑर्डर सोबत दोन किलो मसाला सुद्धा ऑर्डर केलेला आहे ताईंनी. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हा मित्रांनो, आता कसा पावसाळा स्टार्ट होणार आहे बरोबर, तर कसं एकदा पावसाळा स्टार्ट झाला ना का आपला मसाला होणार बंद. म्हणून जर तुम्हाला घरी आपल्या मसाल्याचा स्टॉक बनवायचा असेल तुमच्या रेसिपी बनवण्यासाठी तर हा आमचा स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे. मित्रांनो, तुम्ही घरी बसून आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग नंतर एकदा पावसाळा स्टार्ट झाला, आता तुम्हाला चार पाच दिवस मिळेल आमच्याकडनं मसाला. एकदा पावसाळा स्टार्ट झाला जो आमच्यासमोर स्टॉक बनवून आम्ही तुमच्यासाठी ठेवलाय तो पण संपला, मग काहीच नाही भेटणार.
हो, कारण एवढे मेसेज आणि कॉल्स येतात मसाल्यासाठी, कोण तीन किलो पाच किलो म्हणजे असं ऑर्डर करतात.
हम्म
ते खरंच आम्ही खूप छान वाटतंय, कारण गेल्या वर्षी आपले मसाले एवढा चांगला रिस्पॉन्स नव्हता, पण या वर्षी खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि आम्ही होप म्हणजे अशी आशा करतो की नेक्स्ट इयर अजून चांगला आपल्याला रिस्पॉन्स मिळेल, कारण आपली युट्यूब फॅमिली आपल्याला भरपूर म्हणजे भरपूर आपल्याला सपोर्ट करते आणि ऑर्डर करते आपल्याकडून.
हा, आणि मसाल्याची आता तुम्हाला प्राइस पण सांगतो. एक किलो मसाल्याची प्राइस आहे एक हजार पन्नास आणि डिलिव्हरी चार्ज पूर्ण महाराष्ट्रामध्ये साठ रुपये आणि महाराष्ट्र बाहेर असणार ऐंशी रुपये. अर्ध्या किलोची प्राइस आहे पाचशे पंचवीस रुपये, डिलिव्हरी चार्ज पूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार साठ रुपये आणि महाराष्ट्र बाहेर असणार ऐंशी रुपये. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आम्ही किती ऑर्डर घेतलेत त्या बघा. मग शेवटी तुम्हाला आम्ही सांगणार आहोत याच्या पुढे आम्ही एक महिना ऑर्डर का नाही घेणार आहोत. बघा, स्नेहाने पहिली ऑर्डर कंप्लीट केली कांदिवली चार कोप आणि सायनची.
हो,
तर इथे तुम्ही बघताय भरलेलं पापलेट आणि हे बघा इथे तुम्ही बघताय चिकन, सुका चिकन आणि हा आहे हलवा करी आणि इथे दोन प्लेट बोंबील फ्राय आणि इथे शेवटी बघताय तुम्ही दोन प्लेट कालवं.
भरले सुक्का हलवा करी.
तुम्हाला आम्ही स्टार्टिंग पासून का नाही दाखवलं, कारण आज ना खूप बिझी होतो, मासली आणली, साफ करावं लागली, मग नंतर आता सानूच्या स्कूलमध्ये पण जायचं आहे.
हो, तिचा आज युनिफॉर्म मिळणार आहे स्कूलचा, तर आता तिला रेडी करते आणि घेऊन जा मग तिला.
हम्म तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता मस्तपैकी बघा ऑर्डर कंप्लीट केलेली आहे, दोन ऑर्डर कंप्लीट केलेली आहे, चार कप कांदिवलीची आणि साईंची. आता डिलिव्हरी बॉय येतील तर त्यांना आपण देऊया. तर आता आपण पहिली साईंची ऑर्डर दिली आणि आता ही चार कप कांदिवलीची ऑर्डर द्यायला चाललो.
तर आता आपली ही दुसरी ऑर्डर दिलेली आहे. हे दादा आहेत. नमस्कार दादा, कुठले आहेत तुम्ही? इथलेच आहेत का? तर किती टाईम लागेल तरी पण अंदाज जायला? दोन अडीच तास, दोन अडीच तास लागतील ना? तर मित्रांनो आता आम्ही रिक्षामध्ये आहोत. सानू पण रेडी आहे. सानूला आता चालू मी स्कूलमध्ये घेऊन, सर्वात पहिले स्कूलमध्ये घेऊन जाणार आहे, कारण तिचे युनिफॉर्म काहीतरी एक वाजेपर्यंतच काहीतरी मेजर विजर वगैरे घेतील, ते एक वाजेपर्यंत आहे. साडेबारा वाजलेत ऑर्डर कंप्लीट करता करता. आणि मसाले पण घेतले ते बघा, याच्यामध्ये मसाले पण आहेत. तर सानूचं काम झालं ना शाळेमधला का मग डायरेक्टली मसाले कुरिअर करायला जाणार आहे. तर चला कंटिन्यू आता बघूया काय किती फीज आहे, माहीतच नाही, आता तिथे गेल्यावरतीच समजेल. तर आता ना आपण उलवेमध्ये आहोत आणि बघा हे काका आहेत. नमस्कार काका, सवडेकर काका आहेत. तर काकाने आपल्याकडनं ना मसाला एक किलो ऑर्डर केला होता. आणि तुम्ही हा मसाला ऑर्डर केला तर तुम्हाला असं कोणी सांगितलं का युट्यूबवरनंच तुम्ही बघून ऑर्डर केला?
माझ्या मित्रांनी सांगितलेलं आहे, त्यांनी यूट्यूबवर बघितलं आणि मला सांगितलं का मला पाहिजे आहे.
अच्छा अच्छा, मित्रांनी सांगितलं, म्हणजे त्याही आमच्याकडे ऑलरेडी घेतलेला आहे.
त्यांनी तुमच्याकडे ऑलरेडी घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा, thank you, thank you so much, खूप छान वाटलं भेटून.
Okay okay.
चला तर आता आपण सेक्टर तेवीस मध्ये आहोत आणि या ताई आहेत. नमस्कार ताई, कशा आहात? प्रिया ताई आहेत या. आणि ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता, अर्धा किलो सांगितलेला ना? आणि तुम्ही जो आता मसाला आमच्याकडनं ऑर्डर केला म्हणजे यूट्यूबवरनं बघून केलाय, यूट्यूबवरनं व्हिडिओ. अच्छा अच्छा, thank you so much ताई. आणि मसाला जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये ट्राय करणार ना तेव्हा नक्की सांगा कसं आहे ते. ओके चला, thank you. तर आता आपण डेल्टा टावर जाऊया. ते हे दादा आहेत. नमस्कार दादा. आणि हे बघा इथे आई आहेत. नमस्कार आई. <laughs>
मुलीला.
हा मुलीसाठी thank you. तर कुठनं आलेत तुम्ही आई? मुलुंडवरनं. अच्छा, तर आईने आपल्याकडनं मसाला सांगितलेला, हा मसाला आता आपण मसाला दिलेला आहे. आणि आई एकदा मसाला तुम्ही टेस्ट करणार ना तुमच्या रेसिपीमध्ये तर एकदा फीडबॅक नक्की द्या. हा चला, thank you, thank you so much, thank you दादा. नाव काय तुमचं दादा? व्यंकटेश दादा आहे. तर मित्रांनो आता आम्ही घरी आलो. सानूचा ड्रेस वगैरे स्कूलचा एकच युनिफॉर्म भेटला, बाकीचे एक महिन्यानंतर भेटतील म्हणून सांगितलं आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलो. दिवस बघा असा कालोख कालोख वाटतंय, कारण पावसाचा दिवस आता जवळ आलेले आहेत. आणि जेवायला स्नेहाने बनवले कोलंबी, कोलंबी करी भात. सानू पण जेवते.
तुम्हाला काहीतरी दाखवू टीव्ही मध्ये, थांबा.
दाखव, ऍड आहे का?
ऍड थांबा.
तर चला मित्रांनो या जेवायला. कोलंबी भात बनवलाय. कोलंबी भात झाल्यावर ते
थांबा. घ्या
काय दाख काय दाखवतो ना?
आपल्या एमपीचा व्हिडिओ.
अरे अच्छा, एम पी ची सिरीज बघते सानू इथे बसून. हे बघा.
आलेला आहे मस्तपैकी.
वाटत बघितली असेल.
आणि घरातला दूध आहे हा,
हा, आणि हा घरातला दूध आहे.
म्हणून चहा खूप टेस्टी लागते बघा टेस्ट करून.
आणि आठवलं सानवला ना तिकडचा. तर चला मित्रांनो, या जेवायला मस्तपैकी स्नेहाने कोलंबी बनवलेली आहे, कोलंबी करी. जेवण झाल्यावरती डायरेक्टली आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर हे बघा, आता शेवटची ऑर्डर आपण कंप्लीट करतोय आणि स्नेहा सर्वात पहिली चिंबोरी मसाला बनवते. आता मसाला तयार केलेला आहे आणि चिंबोरी बघा, अंड्यानी भरलेली चिंबोरी, किती मस्त अंड्यानी भरलेली बघा. आणि आता रेसिपीमध्ये टाकते बघा, मसाला बनवला त्याच्यामध्ये भरपूर. आजच्या रेसिपी सांगितल्या ना, अशी फर्स्ट टाइम म्हणजे खूप दिवसानंतर अशा आल्यात ना भरपूर रेसिपी एकाच ऑर्डरमध्ये.
हो, म्हणजे आता कमीत कमी पंधरा दिवसानंतर ना एवढी ऑर्डर मोठी आली.
आणि मस्तपैकी बघा मसाल्यामध्ये मिक्स केलेले आहे. आणि आता इथे बघताय तुम्ही मड स्किपर, ज्याला आपण निवट्या बोलतो, तर ताईने ना निवट्यांचं कालवण पण सांगितलंय, नेहा ताई आहेत. आणि इथे मॅरिनेशनसाठी ठेवलंय माकूल. आणखीन काय चिकन पण आहे ना, मला चिकन आणायला जायला.
सुका चिकन आहे आणि prawns bhat आहे आणि अजून काय कोळंबी करी पण आहे.
हा, कोलंबी सुका, सुका कोलंबी आहे.
हो हां, आणि प्रॉ चिकन पकोडा पण आहे.
हा चिकन पकोडा आहे, सुका चिकन पण आहे ना.
हो
तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता पटापट आम्ही मासली साफ करून घेतोय. आता कोलब्याच राहिलेत फक्त, इथे निवट्या साफ केल्या आहेत, इथे माकूल साफ केलंय आणि फायनली आता इथे चिंबोरी मसाला बनवायला घेतलेला आहे स्नेहाने. राहिले ते फक्त आता कोलंबी साफ करायचे आणि चिकन आणून ना.
हो हो
मार्केटमधनं येता येता स्नेहाने मस्तपैकी इथे चिंबोरी मसाला बनवलेला आहे, एकच नंबर. आणि बघा दोन प्लेट कालवा मसाला पण आहे आपल्याला. आणि आता इथे कालवा प्लेट बनवण्यासाठी मसाला तयार करते.
हो,
आणि इथे स्क्यूट म्हणजे माकुल, माकुल पण मसाला सांगितलेला आहे, तर त्याच्यासाठी मसाला रेडी झालेला आहे. आणि आता स्नेहा माकुल टाकणार आहे, ते बघा. आणि त्या साईडला काहीच नाही आहे.
निवटा करी.
अच्छा, निवट्याचा कालवण पण बनवलं बघा, किती स्पीड मध्ये स्नेहाचं काम, याला बोलतात काम.
कारण सात वाजेपर्यंत द्यायचं आहे ना, तर मी बोलले पटापट करू द्या,
अच्छा,
नाही तर त्यांना टाइम होईल ना.
आणि इथे कोलंबी भात बनते आणि इथे चिकन सुक्का.
चिकन सुक्का.
हे बघा काय
हा, अरे पाणी त्याच्यातच टाकायचा.
अच्छा असं आहे का?
हो. <laughs>
<laughs> नवीन आहे ना कुकिंग मध्ये, क्लास घेते स्नेहाकडून मी.
हो, कधीतरी मला पण बनवून खायला घालणार ना.
बघा मित्रांनो, फायनली स्नेहाने सर्व डिशेस रेडी केलेले आहेत. आणि इथे आता तुम्ही बघताय चिकन पकोडा, कोलंबी भात आणि हा बघताय तुम्ही सुका चिकन आणि आगरी कोल्यांची शान चिंबोरीचा मस चिंबोरी मसाला. आणि इथे तुम्ही बघताय नेवट्यांचा काळवण आणि कोलंबी मसाला
छोट्या मुलासाठी म्हणून तो तसा दिसतोय.
आणि माकुळ. आणि इथे तुम्ही बघताय
कालवा.
काळवा मसाला दोन. तर हे बघा आजची किती मोठी ऑर्डर आहे आणि ह्याच ऑर्डर सोबत दोन किलो मसाला सुद्धा ऑर्डर केलेला आहे ताईंनी. मित्रांनो आता आपण आपल्या लोकेशन वरती आलोत आणि हे बघा हे, नमस्कार ताई. नमस्कार दादा, अं, कुठनं आले तुम्ही?
लालबाग.
लालबाग. तर लालबाग वरनं आलेत आणि आता कुठे चालले तुम्ही?
आम्ही पालीला आमच्या घरी जातोय.
पालीला घरी चाललेत. तर जाता जाता ताईने आपल्याला ऑर्डर दिली, स्नेहाच्या हातचं जेवण घेणार म्हणून सांगितलं. तर ही तुमची ऑर्डर आणि याच सोबत ना दोन किलो मसाला सुद्धा सांगितलेला आहे. तर ऑर्डर खूप मोठी आहे. एक मिनिट. आणि ताई thank you so much, तुम्ही आम्हाला ऑर्डर दिली, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. आणि हा तुम्ही जेव्हा घरी जाणार ना, जेव्हा हा फूड तुम्ही टेस्ट करणार, एकदा फीडबॅक नक्की द्या हा, आणि आम्ही वेट करू फीडबॅकसाठी.
नक्की.
खरंच खूप छान वाटलं भेटून. Thank you दादा, thank you thank you. चला भेटू, thank you, bye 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 bye.
चल दादा, bye.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता आपण आपली ऑर्डर दिली आहे आणि आता ताई पण निघालेले आहेत ऑर्डर घेऊन आहे. तर आता घरी गेल्यावरती ते लोक जेवण करणार, मग नंतर फीडबॅक पण देतील. आणि आता मला जायचं वाशीला, पण त्याच अगोदर एक ताई आहे, तर ताईनी मसाला सांगितलेला, तर ताईंना पण याच लोकेशनवरती मी बोलवलं आहे. ऑर्डर दिली आणि बघा ही ताई आणि दादा आहेत. नमस्कार, कुठला आहे तुमचा ऍड्रेस?
मी जास्त रांजणपाडा.
जासे कुठला? रांजणपाड्याचे आहेत का?
रांजणपाडा.
अरे आपल्या इकडेच आहेत. आणि आपल्याकडनं दोन किलो मसाला सांगितलेला, हा तुमचा मसाला. तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा आपला मसाला यूज केला तर कसा होता?
चांगला होता ना, म्हणून आता दोन किलो एकदम स्टॉक मध्ये ऑर्डर केलेला आहे ताईने. Thank you so much ताई, असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. नाव काय दादा तुमचं?
दयानंद घरात.
दयानंद घरत. अरे वा, आपलेच, मी पण घरातच आहे. चला ताई, चला, thank you. तर आता आपण उलवेमध्ये आहोत आणि हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादाने आपल्याकडनं ना मसाला ऑर्डर केला होता आणि हे तुमची ऑर्डर एक किलो ना.
Thank you. हो, एक किलो.
आणि दादा तुम्ही आता किती महिने झाले आपला मसाला यूज करताय?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. मग मसाल्याबद्दल काय बोलणार
हो, मस्त, एकदम छान क्वालिटी आहे.
आणि आपल्या युट्यूब फॅमिलीला काय सांगणार, घ्यायला पाहिजे का?
हो, प्रत्येकाने यायला पाहिजे, आवर्जून घ्या.
Thank you, thank you, thank you so much दादा.
मस्त. हां,
असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
धन्यवाद.
Thank you. मित्रांनो फायनली आता मी घरी आलोय. वाशीवरनं मसाला आणलेला आहे आणि ही व्हिडिओ ना तुम्हाला जवळजवळ दोन दिवसानंतर बघायला भेटेल आणि तोपर्यंत आपला मसाला पण रेडी होईल तीन दोन ते तीन दिवसामध्ये.
हो हो
तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल ना ते स्टॉक बनवून घ्या आत्ताच, कारण पावसाला स्टार्ट झाल्यावरती अजून एकदा आम्ही सांगतोय, नेहमी नेहमी आता व्हिडिओमध्ये का सांगतोय, कारण गेल्या वर्षी खूप जण आम्हाला विचारायचे पावसाळ्यामध्ये तुमचा मसाला मिळेल का, तर त्याच्यासाठी तुम्ही स्टॉक बनवून घ्या, बरोबर ना?
हो आणि मग कसं होते नंतर तुम्ही विचारल्यावरती आम्हाला पण वाईट वाटते की आईला तुम्ही विचारताय, आम्ही पण आता काही नाही करू शकत, कारण पावसाळ्यात मग नाहीच बनत तर काय करणार.
हा
पण फील होते की आपण म्हणजे हे नाही करू शकत, तर असं फील होतं की तुम्ही मागतात आणि आम्ही नाही देऊ शकत, तर खरंच खूप वाईट वाटते मग आम्हाला.
नाही का,
म्हणून आता आहे तर घेऊन टाका.
बरोबर.
ज्यांना पण अशी इच्छा आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घ्यायचा तर नक्कीच घ्या.
हम्म.
अर्धा किलो का होईना पण घ्या, कारण तुमच्या मनाला शांती मिळेल.
हा.
तर नंतर वाटेल अरे आता तीन चार महिने बंद आहे, आता काय परत थांबायला लागेल, म्हणून आधीच घेऊन टाका.
तर स्क्रीनवरती हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तर तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
हो
तर आता राहिला sneha's homely food. आम्ही हा एक महिना नाही बंद करणार जोपर्यंत पावसाला स्टार्ट नाही होत, बरोबर ना?
हा, पण कसं आहे ना, आता क्लायमेट बघून असं म्हणजे आम्हाला वाटलं की पाऊस लवकर स्टार्ट होईल, पण हळूहळू पाऊस येईल.
ऍक्च्युली
तर कसं आहे, मच्छी आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचे की फ्रेश देतोय आणि आम्ही फ्रेश मच्छी नाही दिली तर आमची जी बोलतात ना, काय होतं आपण बोलतो ते काय हाय असते आपला.
हा तो शब्द दिलेला असतोय का तुम्हाला आमच्या इथून फ्रेश मासली मिळत जाईल. पण कसं आहे माहिती आहे का, मी आली ना मार्केटमध्ये जातोय ना, तो बोटी सर्व बंद आहेत मार्केटमधल्या, आणि जी मार्केटमध्ये मासली आहे ना ती सगळी फ्रोझन म्हणजे बर्फामध्ये ठेवलेली, आणि एवढे रेट ना हाय फाय रेट तुम्ही बोलू शकताय.
हम्म. हो म्हणजे
आज मी गव्हन फिश मार्केटला गेलो होतो पापलेट बघायला, विचार करा हजार रुपयाला एक पापलेट, मग ते आम्ही कितीला घेणार आणि तुम्हाला कितीला देणार?
मग विचार करा ना तुम्ही. आणि मग आपण पण हे नाही करू शकत आणि ते फ्रेश पण नसते. एखाद्या वेळा फ्रेश असेल चव टेस्टी लागते, पण जेव्हा ते आणतात ना मग ते मला पण स्मेल येतोय.
हा हम्म.
तर मी आता हेच बोलले की आपण थोडे दिवस बंद करूया, फ्रेश बोलले तर फ्रेशच देऊया.
बंद म्हणजे एकदम कायमचा बंद नाही, तुम्हाला आपल्या स्नेहा होमली फूड मध्ये मिळेल, फक्त काय चिकन मटन याचं सर्व तुम्हाला भेटेल, पण मासली बंद करूया, तुम्हाला कालवं पण मिळतील.
हा हा हे सगळं मिळेल बरोबर. चिकन मटन. हा कालवा पण असतात का?
हा कालवा असणार.
ओके ठीक आहे. कालवा आणि चिकन मटन तुम्ही कधीही ऑर्डर करा, अंडा पण करू शकता इवन.
तर हे बघा आजच्या जेवढ्या पण ऑर्डर्स होत्या ना सर्व आम्ही कंप्लीट केलेले आहेत. तर चारकोपमधनं अमित दादानी आपल्याला ऑर्डर दिली होती. तर अमित दादाला ऑर्डर तर पोहोचलीच, पण अमित दादानी सानूसाठी
आ, सानूसाठी बॅग दिली आईनी. तर हा दादांची आई आहे, आई आपले व्हिडिओज आवडीने बघतायत, तर सानूसाठी बॅग दिली.
आईने
तुम्ही विचार करा स्कूल स्टार्ट होणार आहे.
स्कूल बॅग. आणि अमित दादानी फोन सुद्धा केला त्याला, म्हणजे स्ट्रिक्टली सांगितलं का तू तिला बॅग घेऊ नको, ऑलरेडी घेतलेली आहे.
किती छान ना सानू.
हा.
एक वेळ असा होता की आम्ही किती विचार करावा लागायचा बॅग घ्यायची सानूला. अरे आता जर एवढी महागडी बॅग घेतली तर पुढच्यासाठी पैसे नाही राहणार.
हा.
आम्ही किती विचार करत करत घ्यायचो. पण आता एवढी चांगली युट्यूब फॅमिली आपल्याकडे आणि आम्ही पण हा आता आम्ही पण एवढी मेहनत करतोय की आम्हीही घेऊ शकतो, पण आपली युट्यूब फॅमिली इतका प्रेम करते आपल्यावरती.
जीवाला जीव देणारी.
सानूला बॅगची अरेंजमेंट झाली आणि प्लस मग अमृता ताई ताई पण पाचशे रुपये टाकले, बोलले की सानूला गिफ्ट द्या काहीतरी बर्थडेचा किंवा काहीतरी घ्या.
हम्म.
आणि आता मग काय झालं ते तुम्ही सांगा.
आता आपण शेवटची ऑर्डर जी कंप्लीट केली नेहाताई, तर नेहाताईने कसं इनोलोपमध्ये पैसे दिलं होतं, तर त्यांचं बिल झाला होता सहा हजार आठशे रुपये. तर ताईने काय सांगितलं, मी जीपे वगैरे काय वापरत नाही, मी भेटले ना तुला का तेव्हा इनोलोपमध्ये पैसे देईन.
हम्म.
तर ताईंची ऑर्डर दिल्यानंतर मी एक मसाला पण दिला ताईंना दोन किलो, तिथेच मला भेटले होते ताई, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार. मग त्यानंतर अर्धे तासानंतर मी चेक केला इनोलोप, म्हणजे मी रिक्षामध्येच ठेवलेला, माझा एक लक्ष गेलं का अरे त्या इनोलोपमध्ये पैसे आहेत म्हणून. तर मी पैसे काढले आणि मोजले, बघते तर साडेसात हजार रुपये.
हो.
तर ताईनी ना ते एक्स्ट्रा पैसे दिले असं मला वाटलं. तर मी ताईंना मेसेज केला, कारण कसं आहे माहिती आहे का, पहिला बिल झाला होता सात हजार शंभर आणि मग नंतर पापलेट पण त्याच्यामध्ये आम्ही भे चांगला म्हणजे फ्रेश नव्हता भेटत म्हणून ते कॅन्सल केलेला, आणि पुन्हा तिसऱ्यांची पण रेसिपी कॅन्सल झाली होती.
हम्म. हो.
तर मला कसं वाटलं का ताईनं वाटलं का म्हणजे ती सर्व पकडून,
तेच हा ताईंनी आधीचा म्हणजे बिल हे केला का?
हा, तर ताईंना मी फोन केला होता, पण ताई कशा बिझी होत्या, म्हणजे त्यांच्या गावाला चाललेल्या पालीला, तर आपलं फूड घेऊन गेले होते. तर मला वाटलं का बिझी असतील, तर मी ताईंना मेसेज सुद्धा केला का तुम्ही एक्स्ट्रा पैसे दिले सातशे रुपये आणि तुमचं जीपे वरती म्हणजे नंबर नाही दिसत.
नंबर नाही आहे.
नंतर मला आठवलं का ताईने सांगितलं का ताईंचा जीपेच नाही.
जीपे यूज नाही करत ताई, बरोबर.
तर आता जस्ट मला ताईंचा म्हणजे मी ताईंना सांगितलं होता तुम्ही एक्स्ट्रा पैसे दिले तर जीपे मला नंबर द्या, मी तुम्हाला पाठवतो म्हणून रिटर्न. तर आत्ताच तरी पण पाच मिनिटं झाली ताईंचा मेसेज आलाय. तर ताईने सांगितलंय, दादा ते तुझ्या मुलीसाठी दिले आहे, तिच्यासाठी काहीतरी घे स्कूल आयटम. बघा म्हणजे किती प्रेम.
Thank you, thank you so much ताई.
Thank you so much ताई.
आज म्हणजे जेवढे पण आपण ऑर्डर केले प्रत्येकाने म्हणजे आपली युट्यूब फॅमिलीने काही ना काही सानूसाठी दिलेलं आहे. तर आपण सानूला चांगली अशी गोष्टी घेऊया की ती सानूला स्कूलमध्ये यूज होईल.
हा,
Thank you so much बोल सगळ्यांना, thank you बोल.
thank you बोल एकदा.
Thank you.
ती मी सांगते काय झालं ना, ती काल आहे ना इथे चढलेली, तुम्ही विचार करा, वरून ती खाली पडली, जम्प करत होती, आता तिला दुखतंय.
हा हा, तर तिला आता उद्या मी सकाळच्या डॉक्टरकडे पण घेऊन जाणार आहे.
डॉक्टरकडे जाणार. हो
आणि खरंच आम्हाला जेव्हा पहिले जेव्हा आम्ही म्हणजे यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज बनव बनवत होते, जेव्हा आपलं कसे व्हिडिओ चालत नव्हते तेव्हा आम्हाला खूप जण बोलायचे की काय हे तुम्ही यूट्यूबवरती दाखवताय, काय हे सारखं सारखं हे केलंय ते केलंय. तर आता तुम्हाला मी सांगतोय, आम्ही जे यूट्यूबवरती केलंय ना, जी बोलतात ना, ही आमची मेहनत तर आम्ही दाखवतोच, पण त्यासोबत ना आम्ही जीवाला जीव देणारी माणसं कमवली, ते तुम्ही आता व्हिडिओ थ्रूने बघत असणार.
हो.
ऑर्डर तर ऑर्डर पण करतात आणि सानूसाठी काय नाही काय देतातच.
हो, आणि स्टार्टिंगला जेव्हा आपण स्टार्ट केलेलं एवढे चॉकलेट्स गिफ्ट सानूसाठी कंटिन्यू असायचे, पण आपण एक व्हिडिओमध्ये बोललो की प्लीज चॉकलेट वगैरे देऊ नका, कारण सानू कशी ती चॉकलेट दिसले भरपूर खायची, तेव्हा स्टॉप नाही तर एवढे चॉकलेट तुम्हाला माहीतच आहे किती तिला गिफ्ट मिळायचे.
हा. हम्म. <laughs>
आणि त्यानंतर मला एक एक म्हणजे वा म्हणजे वाईट वाटतंय की आपण तुम्ही विचार करा, आपले मागून खूप लोक नवीन कंटेंट क्रिएटर आलेले आहेत, आपले मागून येऊन त्यांचे एवढे सबस्क्राईब वाढले आणि आपले एक वर्षात फक्त किती सब तीन हजार सबस्क्रायबर, म्हणजे एक लाख कधीच झाले आपले गेले वर्षाला झालेले, म्हणजे श्रावण नंतर, तेव्हा म्हणजे श्रावण स्टार्ट व्हायचा होता तेव्हा झालेले.
हा, तीन हजार सबस्क्रायबर वाढले. हम्म.
आता एक श्रावण येईल दुसरा, तो पण फक्त आणि फक्त तीन हजार सबस्क्राईबर वाढले. मला हा तर समजत नाही मला की असं का, म्हणजे काय करतो आपण की आपले सबस्क्रायबरच नाही वाढत.
तीन ते चार हजार सबस्क्रायबर वाढले. जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं, आपल्या कामाकडे आपण लक्ष द्यायचं. ज्याला सबस्क्रायबर आपल्याला करायचं असेल सबस्क्राईब, तो आपल्याला सबस्क्राईब करेल.
हा ते पण आहे.
बाकी आपल्याला जीवाला जीव देणारी माणसं आहेत, त्यांच्याकडे आपण लक्ष देऊया, त्यांच्यासाठी आपण कंटेंट बनवूया.
हा ते तर आहे, ते तर आपण देतोय. हो ते तर आहे.
आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला मसाला हवा असेल तर लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपवरती आणि तुमच्या घरी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
हो.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.